तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर आज अचानक प्लॅन ठरलेला आहे फिरायला जाण्याचा.
तर मग आज आमच्या इथल्या ज्या आमच्या मैत्रिणी आहेत, जाऊबाई आहेत, तर त्यांचं भरपूर दिवसाचं चाललं होतं. तर मग म्हटलं चला, आज खूप त्यांनी आग्रह केला, म्हणलं मग चला आज फायनली. परत नवरात्रात 9 दिवस कुठं बाहेर फिरायला जाता यायचं नाही. तर 2-3 महिन्यापासून चाललं होतं जायचं जायचं, पण काय आम्हाला वेळच मिळत नव्हता. मग म्हटलं आता लय भाव खाल्ल्यासारखं गेलं तर पुन्हा.
आणि आज पण काय आम्ही नाहीच म्हणत होतो, कारण म्हणलं बघू नंतर. पण आता त्यांना त्यांच्या कामानुसार ते रोज कुठं कांदे शेतातले काम, कुठं कांदे काढायचे, कुठं काय काढायचं. आणि मग त्यांना ते अचानकच सकाळी फोन करून म्हणले आजच की आजच चला, आजच चला.
चला म्हणून.
आम्ही म्हणलो नाही नंतर बघू. मी म्हणलं माझा नवरा होता तोपर्यंत नाही सुचलं तुम्हाला सगळ्यांना, आणि आता बरं काढलं तुम्ही आजच.
ते कुठं आले असते तरी पण.
तर ते तर तो प्रश्न वेगळा राहिला, पण एक प्रकारचं मी म्हणले तर नाही म्हणले आमच्या मागं आता इथून मागं कामं होते, तर आजच मग भेटला टाइम तर मग चला.
आणि नाही म्हणल्यावर राग पण आला असता मग म्हणून म्हणलं चला.
आणि हा, आणि मग त्यातली त्यात आज 2 ऑक्टोबर गांधी जयंती निमित्त सगळ्यांना सुट्टी पण होती.
सुट्टी पण.
आणि मग दाजीला थोडंसं काम होतं, पण यांच्या सगळ्यांच्या आग्रह असतो, मग ते म्हणले चला जाऊ द्या आता सगळेच म्हणतात ते, तर मग चला. तर मग आता निघतोय.
चला मग आता गाडी घेऊन थांबलेत बाहेर, लेट झालंय नाही तर मग आता.
हा, तर दाजी येऊन थांबलेत बाहेर आणि काय विसरलंय काय माहिती ताईचं, ते आणायला गेली आतमध्ये परत. कारण ऊन आज एवढं झालंय ना, जसं उन्हाळ्याला कसं ऊन लागतं त्याच्यापेक्षा डेंजर ऊन लागू राहिलंय सध्या. कारण बरं झालं सगळ्यांचाच फायदा होईल, कारण घटस्थापनेच्या अगोदर साफसफाईला सगळ्यांना सोपं पडन. ऊन आज भेटलं का खुश होतात सगळ्या लेडीज, त्याच्यामुळं.
ध्रुवाचा नाश्ता आणलाय.
ध्रुवचा हा ते विसरलं होतं का ग?
नाही त्यांनी खाल्लं नाही काही, मग म्हणलं घेऊन जा गाडीमध्ये त्याला खाऊ घाल.
गाडीमध्ये त्याला खाऊ घालू मग.
हे कापसाची शेती आहे ना ही? तर इथे आहे ना रस्त्याच्या कडेलाच कापसाची शेती आहे, पण त्याला फुलं काय आलेले आहेत हे असे?
व्हाईट व्हाईट कापूस आहे ना.
तोच कापूस आहे का? खाली उतरायला काटे आहे तिथं खूप. दाखवते मी तुम्हाला कशी असते कापसाची शेती. तर ह्या रोडला आहे ना खूप सारे इथनं इथनं सगळी कापसाची शेतीच आहे. गाडीतनं मला वाटलं की गुलाबाच्या झाडांचे हे आहेत, रोपं आहेत, झाडं आहेत गुलाबाचे, पण नाही, ही कापसाची शेती होती. मला वाटलं व्हाईट व्हाईट जे गुलाबाचे फुलं असतात ना तसं आहे, पण हे पहा ना किती छान असं व्हाईट व्हाईट झालेलं आहे सगळं. पण तो ऍक्च्युली कापूस निघाला. तर मी पहिल्यांदा पाहिले कापसाची झाडाची शेती, म्हणजे कापूस झाडाला कसा येतो हे मी स्वतः पहिल्यांदा पाहिले. आणि ज्यांनी कोणी नसन पाहिलं तरी व्हिडिओद्वारे त्यांनी सुद्धा आज पाहिलं असेल की कापसाची शेती कशी होती. भरपूर ठिकाणी कापूस निघलाय आणि काही ठिकाणी फुलंच आहेत असे. हे बघा अशा पद्धतीचं हे कापसाचं झाड आहे आणि हे याला असं असं हे आलेले आहेत, हे गोल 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 गोंडे. त्या गोंड्यातनं हे अशा पहा ह्या हे फुलं बाहेर पडले तर, आणि ते फुल सुकल्याच्या नंतर मला वाटतं त्यातनं हा असा कापूस निघतोय. बघा हे बघा किती छान मस्त नॅचरल कापूस, भारीच एकदम. बिया पण आहेत त्याच्यामध्ये. अजून हा मला असं वाटतं पूर्ण फुल फुलत असन. हे बघा छोटे छोटे बिया पण येतं. तर हे सगळं ह्या रस्त्याला आहे ना इथनं तिथनं. तर मला असं वाटतं अगोदर फुल येत असन, मग फुलातनं हे तयार होत असन हे असं फळ, आणि ह्या फळातनं मग नंतर हा असा कापूस होत असन तयार, असं याचं असन. हे सगळीकडे व्हाईट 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 मस्त सगळ्या ठिकाणी सगळं कापसाचं तिथे लागलेलं आहे. हा फुलं आणू तोडून? ओके. काय म्हणते पल्लवी, कापूस चोरायचा? <laughs> काय करते चोरून कापूस? इकडून इकडून ये, इकडून तिथून नको. पाणी पाणी देऊ राहिलेत ना ते, पाणी पण चाललेलं आहे शेतामध्ये. हा हे काय इकडे पाटातून पाणी चाललेलं आहे, पण देऊन झालंय थोडं थोडंच हे. नाही नाही चालू आहे पाणी एक पाटातनं. काय एवढा आम्हाला कापूस घ्यायचा काय? एक एक फुल घेतलंय आम्ही फक्त. कापसावाले काय करणार आहेत एका एका फुलाला? चला चला आता कापूस काढून त्याला पिंजून वगैरे हे करणार ना? हा
मशनीमध्ये जात असन ती बिया काढायला पिंजायला.
पिंजायला बिया काढायला आणि मग नंतर मार्केटमध्ये येत असन. अजून 2-3 फुलं घ्यायची होते का ग?
कशाला?
हे ओरिजिनल कापूस आहे डोळ्या बिळ्याला वापरायला.
हा ना, कधी डोळे वगैरे हे झाले गुलाबजल मध्ये डिप करून, कारण याला काहीच कुठं अजून लागलेलं नाही ना, शेतातनच आहे. अजून 4-5 फुलं घ्यायला पाहिजे नव्हते आपण.
हा,
चला आज असू द्या, कुठं असेल ना अजून लई या रोडला कापसाची शेती शेती सगळी इकडं.
मी आणि तिकडं लई आहे.
कुठं?
इकडं आपलं भिंगाच्या पुढं त्या साईडला त्या.
हा का?
जस्ट पोहोचलोय पहा. त्यांची आणि आमची गाडी मागं पुढंच होती. जसं की मध्यंतरी मध्ये थोडस काय म्हणतात ना, थंड घ्यायला थांबलो होतो आणि मग डायरेक्ट आलोय पहा. तर पाणीच पाणी बघून डायरेक्ट असं मन अगदी फ्रेश झालंय, प्रसन्न झालंय. तुम्हाला दाखवते आता, जिथपर्यंत दिसन तिथपर्यंत पाणीच पाणी दिसतंय.
कुठं द्या ना माणसं तुम्ही.
मी पोहलो असतो इथं, काय झालं?
हा पोहला असता काय झालं असतं, पोह ना मग, जा ना, तुला कोण नाही म्हणते, पोह. हा
पोहत नाही आणि ओव्हर ऍक्टिंग करतो.
कोण?
इथं लय मजा येते मला.
चला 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 या.
चलो ते गेली
चल कागदपत्र गोळा करायचे तुला. कागदपत्र काचे चार्जर टाकले काय?
ते
हा चला चला, कुठे आहेत कागदपत्र दाखवा.
ए कोण कोण आलंय बघा. सुनीता ताई, मनीषा ताई, पल्लवी, पिल्लू.
आलो आलो, आज आलो.
आम्ही कायमचेच आहेत. आम्ही कायमचेच आहेत. आम्हाला तुम्ही कायम त्यांच्या व्हिडिओ मध्ये, आम्ही कायम त्यांच्यात येतो.
आम्ही रोजच येतो.
ऊन लई लागत आहे पण नाही.
एक काम करायचं, तिथे जायचं.
पुढं आपल्याला इकडून नाही बघ, इकडून आपण कुठून बघायचं. इथून इथून नाही उतरता येत इथं.
नाही, तिथं पाण्यात तिथं जाईल ना, त्याच्यामुळे तिथं लई सिक्युरिटी आर्मी लावलेली.
इकडं आर्मीचे हे दिसते आहे ना,
आम्हाला कळलं होतं, आम्ही गेलो आम्ही दोघं.
मग आपल्याला नाही पाठवायचं का? थोडा वेळ चला साईडनीच बघा मग काय. ज्याला पोह वाटतंय त्याने पोहा बिंदास.
उतरा बदाबद डुबकी आणा चला.
बोटिंग वगैरे नाहीये का इथं?
ए, डुबकी हाणायची काय तुम्हाला?
वर या तुम्ही. बोटिंग नाहीये का?
ओट कुठे गेलं? ओट कुठे गेलं?
लोक नाही करून देत नाही झालो लोक.
तिकडे
बघा मासे.
ते यायची ना धरायची.
ए आहेत ना बारीक बारीक पिल्ले आहेत हो.
ओय आहेत ना.
याच्यात घाणले टाकी देत बाई पण. माशाचं बी तिथे विकायला होताय ना पुढं
हा तेच तर.
टक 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 टक.
ते टाकायला.
हा ते बघ ते बघ ते बघ.
पकड पकड पकड. मम्मा साडीच कापड घ्यायची आणि दुबई असे पकडायची.
पकडू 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 पकडू.
हा डुबकी आणि पवा तिथंच.
इकडे इधर मी त्या दोघी सासूनाचे व्हिडिओ आहे.
इधर सगळं तिथे पुढे. आपण इथं
हा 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 लगेच.
दादा म्हणतोय मम्मीची साडी टाकायची आणि साडीत मासे पकडायचे. आणि मम्मी ड्रेसच नाही, मम्मी ड्रेस घालून आली भाऊ, साडी नाही घातली मम्मीने.
बरोबर.
मम्मी ते कापड आहे ना.
हा मम्मीची ओढणी म्हण, कापड नाही ओढणी म्हण.
गेलो काय पाणीच लागत. अरे भरलं नाही बरं का
ओढणी घे मम्मीची.
ए, दाखव दाखव.
चला कोणाचा दगड किती लांब जातो बघू आपण. चला मनीष
हा चल चल चला.
उचला.
मोठा दगड घेतला.
ओ वया.
पुन्हा बाबा काका माझी स्पीड.
ओ साहेब, ते पाण्यात दगड स्लाइड होतं ते दाखवा थोडं. या इकडं. नुसते घरी दारी फोनच. पप्पा नवा. गपरे तरंगतो का पाण्यात? कसं बाहेर तरंगतो? चला.
एकदा एका दोन वेळा गेले पाहिजे.
तरंगलं पाणी बरं का लांब.
<laughs>
1, 2, 3, 4, 5, 4, 5, 5 राऊंड झाले ना.
परत एकदा, परत एकदा.
परत एकदा वन्स मोर.
म्हणजे त्याला सपाट दगड लागतो.
आता 6 वेळा स्लाइड झाला पाहिजे. 6 वेळा स्लाइड झाला पाहिजे.
सपाट लागतो सपाट.
नाही नाही, तसं नाही,
जागेवर बुडतोय बाई.
<laughs>
जागेवर बुडतो आपला.
चपटा दगड पाहिजे, चपटा असा फेकला ना तो बिंकून बिंकून पळतो मग.
असं ना काही नाही. बघू द्या कसं फेकतं, पाहू द्या थोडं. किती गोल होते बघू आता.
जड होता तो, लय मोठा दगड होता, छोटा घ्या ना.
पहिला लय झाला बा, 5 6 झाला आहे ना. 3च गोल झाले आता.
अरे बापरे, हा लय लांब गेला.
आता 7-8 झाले.
हा तुझा इथेच पडतोय.
आपल्याला नाही, आपल्या ठेकाला पाण्यात आवडत म्हणजे.
पल्लवी, इकडून ये, इथे ये.
हा, आले नाही इकडं.
पल्लवी, तुझं किती वेळा हे करतो बघू आपण.
इकडे काय दगड दगड खेळायला आले काय बाबा तुम्ही?
दोन नाही, एकच नाही, दोन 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 झाला ना. ऊन तरी गेलंय बघ ना, शिरळ आलंय त्याच्यामुळे भारी वाटतंय.
बरं वाटत जरा.
मन
चला मावशी, संपते, चला.
हम्म.
ऐक ना, उभा आडवा दोन्ही घे आपल्याला याला.
ओ फेरी कशी आहे?
करावं लागेल.
पाणी बाहेर काढी पाणी बाहेर पाणी
तू बसल्यावर कर ना अशी घे ना.
देवा, पाणी बाहेर काढू का? हॅलो मुळा डॅम.
बाई, पाणी येतं काय वर?
मग काय?
ते काऊन उपशीत मग?
हा रुद्र आहे, आर्यनचा पेपर आहे ना उद्या त्याच्यामुळे.
नका.
नका सर सर नको हाणू आता, नको हाणू.
बाबांचं डोकं फुटतं बरं का तुला.
बाई, एवढं जण बसल्या पाणी किती उपसावं लागेल?
हा, एवढे बसते
नाही, काही नाही, काही नाही.
हा, आता तुम्ही दोन हातात एवढं पाणी उपसलं म्हणलं, एवढे बसल्यावर
एकदा पाणी उपसलं ना. नाही, रातभराचं पाणी आहे बाई तो.
असं आहे काय?
हा.
हा
बाबा आम्हाला
एक तर आम्हाला पावता येत नाही.
चला ना.
नको नको, रिस्की अरे जा, नको, चला.
हा ना.
आपण चौघी पाच जणी जाऊ.
हो, आम्ही जाऊ का 4-5 जणी मग? 4-5 जणी आम्ही.
एक संगत जाऊ, एक संगत जाऊ एवढं. तुमच्यातलं कोणाला पावता येतं बाकी?
नाही नाही, मला नाही.
मला बी नाही येत भो.
मला पण नाही येत.
हा.
जा म्हणतात, जा म्हणतात.
हा, मी नाही येत. जाऊ का? चला ए चला, काय नाही होत, चला.
अय बाबा, पण चुप तारखी बर का.
हा.
हा,
जवळ आहे, मी नाही, नाही. अरे हमारे लेकरं
बसलो नाही तर आम्ही पहिल्यांदा
हमारे लेकरं आहे बाई. मग
तुमच्यातलं एक जण या इकडे. मी बोट धरून ठेवा, यांना बसूस
चल.
पोरं, तुम्ही नका येऊ.
नाही, बसू बसू बस बस बस.
हो, कमी करा ना बाबा.
50 रुपये फेरी घ्या ना.
नाही नाही.
म्हणजे 50.
पोरं फ्री आहेत ना?
पोरं फिरे असल्यानंतर मग मला बोट शिकावं लागेल.
हे बारकाल्यांची काय?
बारक्यांचे कसं?
काय नाही होत, चला. चल बाय स्वाती, चल.
ए, पोरं खाली बस रे.
तुम्हाला नाही यायचं का?
नको, दादा जाऊ दे बाहेर.
ए, चल दादा.
नको.
ए, दादा, इकडे.
याला धबके
ए, दादा.
तिकडे नाही, इकडे नाही.
अयो, वजन पडल्यावर भरायला लागली.
हा.
जाड जाड. किती पाणी भरलंय वजन पडल्यावर बघ आता.
भरला काय? जागा आहे तिथे, चौघ जण बसतात.
सर ये मांडी इथे या. ए, पाणी बघा बरं का.
बसा तुम्ही.
भीती वाटू राहिली.
राजू, राजूच्या बायको, बसा खाली, भिऊ नका.
इथं एवढंच कडन आहे.
तुम्ही घेऊ नका. अरे आम्ही लेकरावर आहे बाबा. मग आम्ही लेकरावर आहे बाबा.
पाणी येतंय.
हे लय भेता राव तुम्ही, एवढे भेत असतात का कुठं?
राम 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 राम.
ए चुप.
अय, अरे मा गुरुवती अशी वाकडी होती.
काय होतंय?
वाकडी होती माहिती.
हो, आता पैसे नाही घेणार बघा, ते माणूस तुमचं काम करायला लागला, तुमचं मुलगा बोट घेऊन यावं लागेल आता.
ए, काय होतंय मनीष ताई, काय होतंय?
मजा येते. तर जीव मुठीत ठेवून या बोट मध्ये बसलेलो आहे, कारण की एवढा लांब आलो आणि इथं एक पण बोट नाही आणि त्यातली त्यात एकच भेटली आणि तिच्यात पण पाणी येतंय आतमध्ये. रिस्क घेऊन बसलोय त्याच्यात पण आता मजा येते म्हणतात मनीषा ताई.
लय मजा येते, लय मजा येते.
आणि बसले बसले म्हणतात आम्ही बुडन, आम्ही बुडन.
मनीषा ताई घाबरत होत्या दोघी. पहिले घाबरत होते, पण आता लय भारी पाणी आहे.
भारी आहे ना?
हा.
त्याच्यामुळे ना दाजी आम्हाला म्हणले की जास्त आतमध्ये नका जाऊ, कडाला कडालाच हे करा, तेवढा तेवढाच थोडं हे करा, कारण आता ध्रुवचा आणि इकडं दादा आहे, प्रणव आहे, रुद्र यांचा नाच चालला होता. पण आता म्हणलं चला आल्या सरशी बोट.
एकीला पावता येत नाही, नाही.
नाही, यायचंच चान्स नाही. नाही, इथं
एकीला पावता येत नाही, सारे बसलेत.
बोटिंगवाल्या मामा तिकडे सोडून गेला.
जाळ पात्र मग जाळ पात्राला काही होत, फक्त हाताने काय लागते.
बोल काहीतरी कॉमेडी कर ना.
तर वरून म्हणजे कडक ऊन आणि खाली इकडे बोटिंग चाललेलं आहे. तर बऱ्याच दिवसानंतर इथं आलेलो आहे. एकदा मी आणि हे दोघं सोबत एकदा आलतो, पण त्याला भरपूर वर्ष झाले, एक 6-7 वर्ष झाले असते. त्यावेळेस ध्रुव नव्हता बहुतेक, हा नव्हता. आणि त्याच्यानंतर डायरेक्ट आजच. तर हे आहे मुळा धरण, जसं की अख्ख्या नगरला ह्या धरणाचं पाणी जातं. तर आता पाऊस झाल्यामुळं जास्त पाणी वाढलंय आहे का नाही?
हा, ओव्हरफ्लो झाला.
पहिलं कमी होतं ना, ओव्हरफ्लो झाला ना.
हा.
हे फिशिंगची बोट आहे ना, याच्यात फिश पकडता ना तुम्ही?
ओव्हरफ्लो झाला.
मासे
मासे पकडता ना या बोटीमध्ये?
हा, मासे पकडत नाही आम्ही मग.
हा, मासे पकडण्याची बोट आहे. तर त्या साईडला जाण्याची इच्छा होती बरं का आम्हाला, पण तिथं
नाही, तिकडे नाही जाऊन देत.
अलाउड नाही तिकडं.
जाऊन देत नाहीत तिकडं.
हा, ते पोलीस कळवते तिकडे.
हा, तर तिकडं आर्मी वगैरे त्यांनी सिक्युरिटी साठी ठेवलेली आहे. तिकडच्या साईडला अजिबात जाऊन देत नाहीत, कारण की
हे फक्त चक्कर मारायसाठी आहे बेटा.
हा.
हा,
बाबा, किती मासे धरता तुम्ही दिवसात?
क्विंटल दीड क्विंटल,
शिकारी भिकारी बाई ते,
हा,
क्विंटल दीड क्विंटल, नाही तर मग कालवणाला मासे कालवणाला लगेच
शिकारी भिकारी ती. हा, नाही मग काही नाही मग.
हा ना,
मग खावा डाळ भाजी.
हा,
हा पकडले तर लय येतेच, नाही तर काहीच नाही मग.
नाही मग काही
नाही तर काही नाही. हे पाणी खोल पाणी आहे ना बाई इथं,
हा
हा, खोले पाणी, पाणी
हा ना,
खोल पाणी.
कमी झाल्यावर मासे लय हाती लागत असते.
हा.
बरोबर आहे, ते म्हणतात शिकार नाही तर मग भिकार. बरोबर आहे, पाणी जास्त आहे त्याच्यामुळं माशांना सुद्धा जास्त म्हणजे स्पेस आहे फिरायला पण, त्याच्यामुळे जाळ्यात लवकरात लवकर अटकत नाहीत.
कांदा हुंड्याला जागा
पण कमी पाणी असल्यावर जास्तीत जास्त मासे पकडले जातात, आहे की नाही?
लई ते तिकडं अजून किती बांधलेलं आहे ते धरण, काही छोटं आहे काय?
गाव कोणता तुमचा?
त्या साईडवर इकडून अशी मस्त फिरत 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 आता इथं आलोय किनाऱ्याला पहा. आणि दाजी आणि ती भाजी झाडाखाली बसलेत मस्तपैकी. तर आमच्यात नको म्हणले, आम्ही नंतर मग हे करू, तुम्ही पहिले चक्कर मारून घ्या. हे पहा.
नाही, त्यांना वाटलं बोट थोडी.
जुनी आहे, रिस्क आहे, म्हणून त्यांना आम्ही साईडला थांबवतो, तुम्ही जा. आम्हाला राहू दे म्हणले, एक दोन जणांना बाहेर.
थांब, पडायला लागू दे.
तर मस्तपैकी बोटची छान अशी टूर झाली. आणि पहा इथं किनाऱ्याला पहा, या अशा पद्धतीच्या दगडातच मूर्त्या तयार झालेल्या आहेत पहा. आणि इथं आणून म्हणजे सोडल्यात पाण्यामध्ये कोणतरी. तर पहा ना, हात वगैरे सगळे बॉडी, त्याच्यानंतर तोंड. तर कोरीव काम पण करू शकतात कोणी, करू केलेलं पण असं सांगता येत नाही पण.
केलेलंच आहे ते काम.
हा, पण असं दगडातच झालेलं आहे बघ ना सगळं सगळं. एक ही ही जी बाबळीचं झाड आहे पहा, हे एकदम मोठं होतं ते बघ बाबा सांगत होते. तर हे पूर्ण पाण्यात गेलेलं आहे, म्हणजे खाली पाण्याची किनाऱ्यालाच खोली एवढी आहे, तर इकडं मध्यंतरी किती असू शकते बघा. डेंजर, एकदम भयानक खोली असणार आहे.
आता नाही नाही म्हणता म्हणता थोडंसं पाण्यात उतरायची इच्छा झाली म्हणून उतरलोय, कारण इकडे खडक आहे सगळा, म्हणजे रेत वगैरे नाही, त्याच्यामुळे कडेलाच थोडंसं थांबले. भारी वाटतंय ना, थंड थंड.
तर ह्या मुळा धरणाचं अख्ख्या म्हणजे अख्ख्या नगरला पाणी पिण्यासाठी जातं. तसं तर आमच्या गावामध्ये ह्याचं पाण्याचं प्रमाण म्हणजे पाणी नव्हतंच, सगळ्यांकडे विहिरी बोरवेल याचंच पाणी वापरत होते. पण आता सध्या म्हणजे एक 8 महिन्यापूर्वी पाईपलाईन झाली, पाहू आता कधी उद्घाटन होतंय ना आम्हाला हे पाणी येतंय. कारण की ज्यावेळेस माहेरी म्हणजे अगोदर लग्न अगोदर जे पण काही तिथं म्हणजे ह्याच पाण्याची सवय होती आपल्याला का ग?
फिल्टर होऊन येतं हे, म्हणजे असंच नाही सगळं नगर याचंच पाणी पिते.
हा,
चला आता ध्रुव तिकडे पाहतोय, चला बघा मनीष
तिकडं सुनीताताईंनी त्यांनी त्याला तोपर्यंत कपडे काढून पाण्यामध्ये सोडून दिलंय. तर मस्त पोहतोय, कारण घरी तर विहिरीमध्ये टाकलं का भीतो फार, पण इथं चांगला एन्जॉय करू राहिला तिथं बा.
चला. आंघोळ चालली का आता बाईची तुझी वय रे? हा कसं पोहायचं मग?
पाण्यातच बस, उभा नको राहू, उभा नको राहू, पाण्यातच बस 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 बस, उभा नको राहू.
पाण्यातच बस, पाण्यातच.
खेळू त्याला, खेळू दे खेळू दे. चांगलं उड्या मारायचं, कपडे आणले नाही, नाही तर मग सगळेच उतरले असते. ध्रुव बस का ध्रुव?
ध्रुव मी पण येऊ का? ध्रुव येऊ का मी?
हा जा, तुला पाहता नाही तोंडावर पडशील, तुला येत नाही अजून, नाटक करू नको.
मला लय मजा येते.
ध्रुव बस आता, चला. नाही नाही
ध्रुवाची काय हवस पूर्ण व्हाय ना. आज जर पप्पा असते तर अजून पुढे जाऊन बुचकळ बुचकळ घेतला असतं त्याला पाण्यात अगोदर, कारण त्याची भीती त्यांना मिट हे करायची, काढून टाकायची, पण तिथं निघा ना घरी अजिबात
है ना,
अगं तसं जातो ना पाण्यात एकटा तो, आम्ही एकटं सोडत होता.
अहो पण ते विहिरीत नाही जात घरी.
हे ना बुडणार नाही. जसं विहिरीत खाली जाईन तसं भीत तो.
चल चल रे, कपडे काढ.
चल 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 लवकर.
चला रे चला, बस आता.
मगर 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 चल आपलं तसं नाही बाहेर यायचं तर.
मगरमच्छ मगरमच्छ मगरमच्छ, चल लवकर.
आम्ही चाललो, आम्ही चाललो, पाहून दे त्याला.
चल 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 चला रे, चला आपलं, चला
जाऊन तुला त्याला एकट्यालाच राहू दे, चला. तो काय ऐका ना, चल स्वाती, ते ऐकतच नाही, बरोबर पळतीन. चला रे.
चला ग, चला.
तर छान एन्जॉय झाला मस्तपैकी. आमच्या ध्रुवाने तर खूप म्हणजे लय एन्जॉय घेतला. नको नको म्हणून तर जेवढा घरी घेऊ शकत नाही तेवढा इथं येऊन घेतला, कारण त्याला इथं माहिती आहे की किनाऱ्याला आहे, त्याच्यामुळे खाली जमीन आहे, आपण बुडू शकत नाही, त्याच्यामुळे निघता निघत नव्हता, बळजबरीने काढलाय. तर इथालच्याच बरेचसे म्हणजे ह्या डॅमामधले माशांचे म्हणजे जाळं लावून मासे काढून बरेच जण इथं म्हणजे विकतात, म्हणजे माशांवरचेच काहींचे व्यवसाय आहेत. आणि हे बाकीचे ताई आणि ते सगळी पुढे गेले <laughs> आणि ध्रुवासाठी मी मागं थांबली होती, पण तो मात्र पुढे पळून गेला आणि मीच मागं राहिली. पहा आता. तर एकदम मस्तच वाटतंय सगळीकडे, जिकडं पहा तिकडं पाणीच पाणी वाटतंय. तर इथून असा प्रवाह जाऊन ते जो स्पेस दिसतोय तिकडं त्या पाठीमागून असा प्रवाह गेलेला आहे पाण्याचा सगळा, पूर्ण असा नदी टाईप. आणि तर इथून आहे ना निघावं नाही वाटू राहिलं, असं वाटतं जावंच नाही, इथंच बसून राहावा. कारण पाणी ही एक गोष्ट अशी आहे ना की पाहिल्या पाहिल्या ह्या म्हणजे पाण्याकडे तळे नाले विहीर यांच्याकडे पाहिल्या पाहिल्या ना अगदी मन प्रसन्न होऊन जातं. आणि हे पाण्याचे ठिकाण हे असं आपल्याला फक्त गावाकडेच पाहायला भेटतं, सिटीच्या ठिकाणी अजिबात पाहायला भेटत नाही. कारण गावाकडेच बोर, नद्या, झरे, नाले असते. त्याच्यामुळं सीताफळाचं झाड आहे म्हणतात, एकच कुठं सापडलंय काय माहिती, हे समोर दिसतंय ते आहे वाटतं, एकच झाड आहे. त्याला कुठं कोण आता इथं किती जण येतात आणि किती जण जातात, कोण ठेवणार आहे सीताफळ त्याला? इकडे लांब वरती पहा कोणाच्या तरी आंघोळ्या सुद्धा झालेल्या आहेत. आंघोळ्या करून कपडे वगैरे वाळत घालायचं काम चाललेलं आहे पहा मस्त. आणि त्यातली त्यात कडक ऊन म्हणल्यानंतर अर्धा तासात तर वाळून निघणार आहे. तर लोक येतातच आहेत अजून अजून मधून.
तर असं कुठं फिरायला गेलं ना की आमच्या ध्रुवाची मज्जाच मज्जा असते. खूप जास्त आवडतं त्याला असं बाहेर फिरायला जाणं कधीतरी. आणि शक्यतो त्याच्या डॅडींना वेळ मिळत नाही, वेळ मिळाला की ते आवर्जून घेऊन जातात. तर मग गाडीमध्ये डान्स वगैरे करायला त्याला फार <laughs> आवडतो आणि कॅमेरा बघून लगेच लपलाय. तर काय आहे ना, आता नवरात्री जवळच येते, म्हणजे आता उद्यापासूनच नवरात्री आहे. तर मग रस्त्यावरती ज्योत घेऊन जाणाऱ्यांची संख्या खूप सारी दिसली. खूप सारे आपले युवक ज्योत घेऊन जाताना आम्हाला रस्त्याने पळताना दिसले. तर आपल्या महाराष्ट्रातच हे सगळं पाहायला मिळतं, बाहेर नाही. तर एवढ्या एवढ्यातच पहा, 3-4 जणांना आम्ही पाहिलं, म्हणजे खूप साऱ्या जणांना पाहिलं, पण 1, 2, 3 जणांचाच व्हिडिओ कव्हर करता आला. तर नवरात्रीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा. आपला उद्या व्हिडिओ येईल, कारण एक दिवस अगोदरचा आपल्या व्हिडिओचं जे पण असतं शेड्यूल ते शूट करून आपण दुसऱ्या दिवशी अपलोड करतो. त्यानंतर आम्ही एका शोरूममध्ये गेलो महिंद्राच्या. त्यानंतर आपल्याला तिथे ह्या सबस्क्रायबर ताई मिळाल्या. तर खूप छान वाटलं त्या ताईंशी बोलून सुद्धा. लांबूनच त्यांनी ओळखलं आणि आल्या आमच्याशी बोलल्या. तर thank you so much ताई.
तर चला, फिरल्याच्या नंतर एक महिन्यातनं एखादी ट्रिप काढली की थोडंसं माइंड फ्रेश होतं, थोडासा हँगओव्हर जातो माणसाचा, काम केलेला थोडासा थकवासुद्धा दूर होतो, माइंड फ्रेश होतं. तर आज थोडंसं फिरून आल्याच्या नंतर एक छान वाटलं. म्हणजे आपल्यालाच नाही, लहान मुलंसुद्धा थोडेसे फ्रेश होतात. बाहेरून आणलं की निदान हप्त्यातनं 2 हप्त्यातनं एकदा छोटंसं जवळच्या जवळ कुठंतरी आणलं की लहान मुलांनासुद्धा थोडंसं फ्रेश वाटतं. तर चला, हा आता आमचा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो.